बक्षीस आलेला घेऊन जावा. कुस्ती लागते पोस्टरवरची एक नंबरची कुस्ती. जी कुस्ती गेली पंधरा दिवस झालं सोशल मीडियाच्या माध्यमातून अख्ख्या देशामध्ये जाहीर राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राम सारंग सर गेले तीन दिवस झालं स्पर्धेचं नेटकं न्यायदान ज्यांच्या माध्यमातून चाललेला असे मान्यवरी पाहुण्यांच्या समेत आखाड्यात त्रिमूर्ती केसरी ओपन टायटल साठी लढणारे पैलवान सुमित मलिक और विकी हुड्डा.
खड़े स्थिति में स्टैंडिंग में किनारे पे जाती है तो अंदर खड़ी कुश्ती शुरू होगी.
हो, मध्ये येऊ नका.
अगर कब्जा है तो अंदर कब्जा दिया जाएगा, या पितले मारते हो तो सर पे घूमता है तो कुश्ती नहीं दी जाएगी. कंधे लगना चाहिए. त्रिमूर्ती केसरीचे पैलवान ताबडतोब तयारी करून आखाड्यावर या आणि या कुस्तीचे नियंत्रक मदन दादा म्हणून काम पाहत आहे आणि यानंतर त्रिमूर्ती केसरी कुस्तीला सुरुवात होईल.
पाण्याची बाटली बिटली दे की आणून लागा. पाणी पाणी बाज. पाण्याची बाटली बिटली दे आणून म्हणलं पाणी.
पोलादी मनगट मनगटाला भिडले. दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत असा मुकाबला
पाणी घेऊन यायचं, पाणी घेऊन ये पाणी. हा हा, ओके ओके.
शिवतीर्थावरती.
पाणी आण, पाणी प्यायला.
शिवतीर्थ हा आखाडा भारत देशातला नावाजलेला आखाडा आणि त्यामध्ये सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील जयंती समारंभ समिती, Pratap Krida Mandal, Shankarnagar-Akluj, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. कर्मवीर बाबासाहेब माने पाटील, सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील, धर्मवीर सदाशिवरावजी माने पाटील अखिल भारतीय त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा, वजन गट कुस्ती स्पर्धा आणि त्यामध्ये मोठी कुस्ती भारतातली आणि महाराष्ट्रातली घेतली होती. पृथ्वीराज पाटील आणि प्रवीण भोला अशा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. राष्ट्रीय स्तरावरती पंच म्हणून उल्लेखनीय काम करणारे रोहिदास आमले सर पंच म्हणून माननीय श्री जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील, सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन यांच्या अमृत महोत्सवी वाटचाली निमित्त सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष कृषी उत्पन्न बाजार समिती
पैलवान सतपाल सोनटक्के
खायला पण मिळतंय का बघ काय तर, खायला पण आण.
माळशिरस सभापती माननीय श्री मदनसिंह दादा मोहिते पाटील यांच्या अमृत
आपण आखाड्यात या.
आण काय तर, काय तर आण, वडापाव बिडापाव.
महोत्सवी आणि श्रीमती रत्नप्रभा देवी शंकररावजी मोहिते पाटील अक्कासाहेब यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं हे भव्य दिव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन, मैदानचं नियोजन उत्तम नेटक्या पद्धतीचं आणि आखाड्यामध्ये मोठी कुस्ती प्रारंभ झालेली आहे.
हा, आण. एकच आण, एकच, एक एक एकच आण वडा, एकच सिंगल.
त्रिमूर्ती केसरी ओपन गटाच्या अगोदरची मैदानी कुस्ती सुरू आहे. काही क्षणामध्ये टायटलसाठी थरार सुरू होईल. तत्पूर्वी हरियाणा केसरीचा भोला पंजाबी आणि सेना दलाचा महाराष्ट्राचा सुपुत्र पृथ्वीराज पाटील दोन हजार बावीसचा महाराष्ट्र केसरी, कोल्हापूर जिल्ह्यात देवठाणे म्हणून छोटंसं गाव आणि कुस्ती क्षेत्रात जागतिक कीर्तीचं नाव उज्ज्वल करणारा पैलवान, जे महाराष्ट्रामध्ये मोठी नाव आहेत, ज्यांची उंची कमी आहे पण मोठ्यातले मोठे किताब पटकावलेले आहेत, नरसिंह यादव, पैलवान पृथ्वीराज पाटील, समाधान घोडके, इथं बसलेले व्यासपीठावर छोटे रावसाहेब नामक कमी वजनातले महाराष्ट्र केसरी, कष्टाचे यवार असा त्यांनी साध्य केलेला आहे. महाराष्ट्राची ताकद जगामध्ये दाखवणारा एक भारताचा फौजी आज शिवतीर्थावरती हरियाणाचा पैलवान हरियाणा केसरी भोला या भोला पंजाबी या पैलवान बरोबर त्यांची फाईट सुरू आहे. प्रवीण भोला दोन हजार तेवीस त्रिमूर्ती केसरी ओपन गट सुमित मलिक दिल्ली और विक्की हुड्डा हरियाणा या कुस्तीसाठी पंच म्हणून न्यायदानाचं काम पाहतील नितीन शिंदे महाराष्ट्र चॅम्पियन प्राध्यापक अनेक वेळा त्रिमूर्ती केसरी राहिलेले आहेत. पैलवानजी, वाळली माती थोडीशी कोणीतरी थोडं सहकार्य करा पैलवानच्या अंगावरती कडेला कोणीतरी पंच आखाड्यात जावा. लाल मातीची केलेली सेवा कुठेही वाया जात नाही.
कार्ड दुसरं कार्ड रेकॉर्डिंग दुसऱ्या कार्डवर ऑटोमॅटिक जातंय ना?
या लाल मातीमुळं आपण इथं आहोत.
रेकॉ रेकॉर्डिंग म्हणलं दुसऱ्या कार्डवर ऑटोमॅटिक जातंय ना?
एकमेकांचा अंदाज घ्यायचं काम चाललेलं आहे. दोन्ही पैलवान उजव्या पवित्र्यात लढायला सुरुवात झालेली आहे.
नाही जात?
मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती.
कुठनं करायचं?
सतीयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग, रामायण, महाभारत, कुराण, बायबल, जैनशास्त्र, बौद्धशास्त्र अशा विविध ठिकाणी आढळणारा खेळ
हा, जाऊ दे, कार्ड बदलतो डायरेक्ट मग खालचं वर टाकतो, वरचं खाली टाकतो. कार्ड फुल होत आलंय रे एक.
अकलूज शिवतीर्थावरती हा जनसागराचा महासागर सागराला उधाण आलेला आहे.
दुसऱ्या कार्डवर रेकॉर्डिंग जातं का मनानं?
ऑलिम्पियन दर्जाचे पैलवान,
हा,
वर्ल्ड चॅम्पियनशिपचे पैलवान, देश विदेशामध्ये भारताचा तिरंगा उंच उंच करणारे पैलवान इथं हजर आहेत.
यायचं वर लाल्या. बरोबर. हा हा हा.
थंड डोक्यानं प्रतिस्पर्ध्याचं ऑपरेशन करणारे हे दोन्ही पैलवान. गाठ पडली ठका ठका. हलक्या गाजाची माणसं आत्ता जावा, कारण कधी काय घडत सांगता येत नाही. तुम्ही सतपालची आणि समीरची कुस्ती पाहिली, बाजारातला विचून माल घेतलाय नुसता. ज्या मालाला खूप भाव चाललाय असाच माल इथं आलाय. कुस्ती काय सोपी नाही. एक तास लढले समीर आणि सतपाल, एका तासानं गुणावरती कुस्ती लागली. पहिल्याच मिनिटात विजयश्री खेचून आणली. शबास भोलाजी, इतने दूर से इस महात्मे में आप आए हैं, दो हजार किलोमीटर से. यहाँ के नाम भी कमाओ और दाम भी कमाओ बेटा, अपने गांव का नाम रोशन करिए पहलवान जी. पृथ्वीराज आपलं होम ग्राउंड आहे. या मातीचा आणि तुमचा अगदी जवळचा ऋणानुबंध आहे. जे क्रिकेटमध्ये पाहायला मिळत आहे ते त्रिमूर्ती केसरीमध्ये पाहायला मिळालं. पैलवानाच्या हातामध्ये भले मोठी चेअर, दर्जेदार पण आहे या स्पर्धेला, स्टेटस आहे. पैलवानाला मोठं बनवण्याचा प्रयत्न आहे. सयाजीराजे मोहिते पाटील यांच्या समेत तुषार आणि रजत हे दोन पैलवान बक्षीस घेताना खऱ्या अर्थानं मानाचे फेटे अकलूजचे या पैलवानाच्या मानेवर शोभा लागलेले आहेत. प्रत्येक कलागुणाला पट निकालने को आता है, छड़ी टांग लगाने को आता है.
काय म्हणतोय? कुस्त्या बघायला तू काय
पृथ्वीराज बेटा, अख्ख्या प्रेक्षकांचं पाठबळ आहे.
क्लोजला? हा, शूटिंग करायला आलोय कुस्त्याचं.
शबास, अटॅक पाहिजे,
जोर कुठला दावालय? जोर कुठला?
माती कोणीतरी टाकली पाहिजे. घाम आलेला आहे, ग्रीप सापडत नाही.
कुस्त्या बघायला जोर असतोय आपल्याला.
त्रिमूर्ती केसरी ओपन गट, सुमित जी आप अंदर चलिए.
कुठली बाई ती?
अभी लगेंगी कुश्ती पहलवान विक्की हुड्डा. चलिए हरियाणा से, हरियाणा और दिल्ली ये दो पहलवान एक दूसरे के खिलाफ खड़े रहेंगे. चलिए पहलवान जी,
तुला फोन करतो, आवाज ना ऐकू नीट.
पूरे विश्व में नाम है आपका. चलिए, आपको इस महाराष्ट्र के लोग आपकी कुश्ती और आपको देखने को
ओ बया,
जन राह देख रहे हैं. चलिए, एकशे बेचाळीस कोटी देशाची शान, मान, सन्मान असणारे हे भारताचे बलाढ्य पैलवान आखाडे पे आ गया विकी हुड्डा. एशियन चॅम्पियनशिप मध्ये सत्त्याण्णव किलोचं नेतृत्व केलेला पैलवान. एशियन गेम चायना दोन हजार तेवीस सत्त्याण्णव किलोला सहभाग, वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये सहभाग, अंडर ट्वेंटी थ्री में वर्ल्ड चॅम्पियन मध्ये सिनियर मेडल मारलेला हा विकी हुड्डा. और भारत देशाचा बलाढ्य पैलवान ज्यांनी भारताची पत जगभरामध्ये वाढवली, सुमित मलिक ऑलिम्पियन. टाळ्या करा टाळ्या. अशी फाईट पाहायला मिळेल. विकी हुड्डा विरुद्ध सुमित मलिक हा महामुकाबला.
तिकडे तिकडे करा तिकडं.
छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील यांची जन्मभूमी, ज्यांनी महाराष्ट्राच्या कुस्तीला गती देण्याचं काम एकोणीसशे साठच्या अगोदरपासून या महाराष्ट्रात सुरू केलं, ते काम सन्माननीय जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील आणि मदनदादाच्या अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त आणि अक्का साहेबांच्या जन्मशताब्दी निमित्तानं देशातली दोन वादळ अकलूजमध्ये येऊन एकमेकाच्या समोर काही क्षणात उभं राहतील.
ओ मिलिंद भैया, मिलिंद भैया, अरे ते कुठे गेलं?
अजय हुड्डा हे
ए साठे.
विकी हुड्डाचे कोच आहेत, आतमध्ये जे आलेले आहेत मार्गदर्शक म्हणून. आणि छात्रसाला आखाडा दिल्ली महाबली सतपाल यांचा पट्टा. मान्यवरांना विनंती, आखाड्यामध्ये यावं. आपल्या शुभ हस्ते अवघ्या दोन मिनिटात कुस्तीला प्रारंभ होईल.
ओ सरजी, थोडा साईड में.
चला पैलवानजी, आगे चलिए पैलवानजी. चला पाहुणे या. सन्माननीय बाळदादांना विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये यावं. करतार सिंगजी पैलवान आप अंदर चलिए, आपा कदम असतात. रणजित सिंह दादांना विनंती आहे. रामजी सातपुते साहेब, आपण सर्व आखाड्यामध्ये चला. सयाजीराजे मोहिते पाटील या कुस्तीचं कणखर नेतृत्व. दादा मोहिते पाटील स्वतः सन्माननीय मदनसिंह दादा मोहिते पाटील, रणजित सिंह दादा मोहिते पाटील, रामजी सातपुते साहेब, छोटे रावसाहेब नाना मगर, मलसम्राट रावसाहेब अप्पा मगर, अप्पा कदम एकोणीसशे एकोणऐंशीचे महाराष्ट्र केसरी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब नाना मगर, ही सर्व मंडळी आखाड्यामध्ये.
लगा सोडवाय की बघ, एवढ्या वेळ असतं होय.
आणि भारतातल्या बलाढ्य कुस्तीची सलामी मान्यवरांनी दिलेली आहे. हरियाणा आणि पंजाबचे अनेक कुस्ती कोच अर्जुन वीर, तिथले हरियाणाचे दिग्गज पैलवान खास करून इथं ठाण मांडून गेले. तीन दिवस झालं. बोला सर, भारताचं भविष्य पैलवान विकी हुड्डा.
अकलूज मध्ये. काय म्हणतो? हा.
अशी कुस्ती सुरुवात झालेली आहे. दोन लाखाचं बक्षीस कोण पटकावणार याचा फैसला सुरू झाला.
हा, माहित नाही का रे?
पोलादी मनगट मनगटाला भिडली. देशातील जगातील अव्वल नावं अखिल भारतीय त्रिमूर्ती केसरीमध्ये एकमेकाच्या समोर उभा राहिलेले आहे.
हा. काय काय? का रे? अरे काम चालू आहे माझं, मी तुला कसं नाही.
जंगल में बहुत से पेड़ देखे हैं, लेकिन चंदन जैसा नहीं.
आका यशवंतनगरला कोस्त्यावर काम चालू आहे, लाईव्हला कॅमेरा टाकलाय मी.
दुनिया में बहुत से खेल देखे हैं, लेकिन कुस्ती जैसा नहीं. इकडे मशीन आपल्याला हाताचे हातोडे मानेवरती पडायला लागलेले आहेत.
तिकडं नव्या दमाचा पैलवान सुमित मलिक यांच्या बरोबर लढायला सुरुवात झालेली आहे. देशात जगात नावाजलेलं नाव सुमित मलिक भारतीय रेल्वेचे अधिकारी आहेत. कुस्ती टुर्नामेंट स्पर्धा जीवनात काय देते पैलवानला? जीवनाची भाकरी देते, म्हणून हा कार्यक्रम आहे स्पर्धेचा. स्पर्धा खेळायची पैलवानला सवय लागावी, भविष्यामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे पैलवान तयार व्हावे. हे गेले पंचेचाळीस वर्ष Pratap Krida Mandal Shankarnagar-Akluj अविरतपणे काम चाललेलं आहे. अखिल भारतीय त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा वजन गट कुस्ती स्पर्धा वर्ष पंचेचाळीसावं सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील जयंती समारंभ समिती Pratap Krida Mandal शंकरनगर-अकलूज तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर. कुस्ती पंढरी कोल्हापूरला म्हटलं जातं, पण खरं आगार सोलापूर जिल्हा आहे. हे आगार बनवण्यामध्ये मोहिते पाटील घराणं जे पूर्वी राजे महाराजे करायचे ते काम इथं अनेक वर्ष करून राहिलेले आहेत. अनेक पैलवानांना जीवनामध्ये आधार दिलेला आहे, पैलवानांचे आश्रय दाते अशी किमया असणार घराणं काश्मीर ते कन्याकुमारी अख्ख्या देशाच्या राजकीय सामाजिक क्षेत्राला दखल घ्यायला भाग पाडणारं घराणं महाराष्ट्र राज्याचे कार्यकुशल उपमुख्यमंत्री विजयसिंह दादा मोहिते पाटील गडहिंग्लजचे गडचिरोली अख्ख्या महाराष्ट्रातला ग्रामविकासाचा पायाभरणीचा मजबूत कार्यक्रम आखणारे, सर्वांना हवेशी वाटणारे नेते म्हणून दादांची कामगिरी उल्लेखनीय ठरलेली. अशा खंडातली नंबर वन ग्रामपंचायत बनवण्याचं काम या गावचे सरपंच असताना बाळदादांनी ते काम करून दाखवलेलं आहे. जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य माणसाला मोठ्यातल्या मोठ्या पदावरती बसवण्याचं काम मोहिते पाटील फॅमिलीने केलेलं आहे. त्याचंच उदाहरण इथं व्यासपीठावरती राम सातपुते, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जुनी एक मन सारंग सर गेली तीस वर्ष झालं मदानदादांचा विश्वास ज्यांनी पटकावलेला आहे, हृदयामध्ये स्थान केलेलं आहे. सारंग सर तुमचं सुद्धा कौतुक आहे. हे पैलवान दिल्लीचे त्यांच्या सतत संपर्कात असतात. दिल्लीचे पैलवान ज्यावेळेला महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये येतात त्यावेळेला रामचंद्र सारंग सर यांच्या सानिध्यात असतात.
बोला की. लग्नात नाही.
त्यांनी अनेक महाराष्ट्र केसरी केल्या. चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी,
बोला बोला, काय विषय नाही.
पैलवान अमोल बोचरे, समाधान घोडके, नितीन खुर्द, असलम काजी असे पैलवान घडवणारे राम सारंग सर.
येतो येतो, हेडफोन घातलोय मी आता. नाही आला.
का हो? नाही आला का हो?
कोल्हापूर कळंब्यामध्ये चार पाच कोटीची तालीम आहे त्यांची स्वतःची, दोन कोच आहेत, महिला अकॅडमी उभा केलेली आहे.
काय म्हणलं तुम्हाला?
इथं अकलूजमध्ये
अहो निमान दहाला जरी निघलं तरी काय विषय नाही.
लाल चड्डी घातलेले प्रवीण भोला हे लाल फितीचे पैलवान असतील आणि हिरवी चड्डी घातले पृथ्वीराज पाटलानं ते निळ्या फितीचे पैलवान असतील.
एवढं आहे ना.
अशी गुणावरची कुस्ती लागलेली आहे.
कसं करताय सांगा. मोठी गाडी घेऊन जातो मी म्हातारीला.
व सरपंच म्हणून रोहिदास आमले सर आंतरराष्ट्रीय दर्जाचे पंच काम पाहतात.
ऐका ऐका ऐका, आता मी काय म्हणतोय. हॅलो, मोठी गाडी मी घेऊन जातो, म्हातारीला मी घेऊन जातो पुढं.
आखाडा प्रमुख म्हणून भैरवनाथ अडकेरे सर काम पाहतात.
काय तुम्ही तीन तारखेला सकाळ लवकर निघा इथनं, मम्मीला घेऊन या वाटलंच तर टू व्हीलरवर येताना.
बाबर सर वेळाधिकारी म्हणून काम पाहतात.
मग तुम्ही बी मुक्काम नेताय काय? हां हां हां. कसं करायचं नियोजन?
दस बारह में बीत गई पहलवान जी. सुमित जी, आप विश्व के मशहूर पहलवान हैं.
माझ्या बी बॅगा एवढ्या झाल्या ते की ऐकलं मला टेन्शन आलेलं आहे. मालकाची गाडी घ्यावं का टू व्हीलरवर जावं?
और विकी
नाही, मी दोन दिवस नाही थांबणार. मी फक्त कसं थांबणार आहे तिथं, मला देव देव करायचं आहे का जाऊन पोरांना पाया पायावर घालून आणायचं आहे. हिंगणीला जायचंय, मग मलकापूरला पोरांना नेलं नाही, तिथलं देव देव केलं नाही, लोकलचा मसायला नेलं नाही. नाही, सोमवारी दिवसभर पाच चार वाजेपर्यंत देवदेव करायचं आणि चारला तिथनं निघायचं.
गुणावरती कुस्ती आहे.
संध्याकाळी संध्याकाळी घरी.
लाल लाल शून्य, निळा एक.
हा
पृथ्वीराज पाटलांनी एक गुणाची कमाई केलेली आहे.
हा, म्हणून
घड्याळ काटा पुढे सरकायला लागला.
मी तीच की अंकलला मी काय म्हणलं, तुम्ही टू व्हीलरवर ऍडजस्ट करा म्हणलं, मला मोठी गाडी द्या.
तीन मिनिटाची वेळ दिलेली आहे. शेवटची पाच सेकंद आणि टाइम संपला.
अंकलला देतो मी चटणी चटणी माझं पॅक व्हायला अजिबात गारठणार नाही
संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील हे पैलवान विजयी झालेले आहेत.
फोन करतो, माझं काम चालू आहे परत.
शबास.